नमस्कार मंडळी, विंग येथे होणाऱ्या दुसा मैदान ब दुसा बैल मैदानमध्ये बकासुर आणि भारत हे कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, विंग या ठिकाणी पहिल्यांदाच दुसा बैल मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये भारत पळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो, कारण हे घरचंच मैदान म्हणावं लागेल. या ठिकाणी सप्तहिंद केसरी भारत आणि किरण आप्पा कालगाव शालगाव यांच्या नावानं मित्रांनो जवळपास चार चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोन, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सात, गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक एक आणि गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक सहा अशा चार चिठ्ठ्या मित्रांनो या नावानं निघालेल्या आहेत. यापैकी कोणत्या तरी एका गटामध्ये तुम्हाला भारत हा मित्रांनो शंभर टक्के या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर देखील या मैदानामध्ये शंभर टक्के पळणार आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. तर बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूरच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे बकासुर हा कमीत कमी पहिल्या दहा किंवा वीस फेऱ्यामध्येच पळत असतो, कारण त्याला नंतर आरामाची देखील गरज असते. त्याच्यामुळे मित्रांनो, गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरती समालोचक रणजित बनसोडे सर यांच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. माझ्या मते मित्रांनो, या गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरती तुम्हाला बकासुर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर बकासूरच्या पैरेकराच्या नावानं याच्यामध्ये दुसरी कुठली चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये देखील बकासुर पळू शकतो हे लक्षात असू द्यात. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूरच्या या मैदानातील पायऱ्याबाबत एक आपल्याला एक आत्ताच एक नवीन अपडेट मिळालेली आहे. ती म्हणजे चितळीकरांचा बब्या डॉन आणि बकासुर ही जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. आपल्याला हे आत्ताच नवीन एक अपडेट मिळालेले आहे. या अपडेटनुसार बकासुर आणि चितळीकरांचा बब्या डॉन ही जोडी पळणार आहे असा आपल्याला अपडेट मिळालेले आहे. पाहूया आता बकासुर आणि बब्या डॉन ही जोडी या मैदानामध्ये पळते का. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.